लोकसभा 2024 निवडणूक अतिशय रंगतदार, 400 पारचा नारा भारतीय जनता पक्षाने दिला आणि कालांतरानेच लोकांचं जनमत आणि लोकांचा कल बघता 400 पारचा नारा भारतीय जनता पक्ष देताना मात्र आता दिसत नाहीयेत. त्याचे प्रमुख कारणही तेच आहे. सर्वसामान्य नागरिकांना भारतीय जनता पक्षांची असलेली नाराजी महागात पडते. राज्यामधलं राजकारण बघता फोडाफोडीमुळे आणि शेतकऱ्यांच्या हमीभावामुळे नागरिक त्रस्त आहेत, तर दुसरीकडे फक्त 6,000 देऊन खतांची आणि महागाई वाढवल्याची ठपकाही शेतकऱ्यांनी मोदी सरकारवर ठेवलेली आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये राज ठाकरे मदत करतायत शिंदे गटांना. बिनशर्त पाठिंबा म्हणणारे आता शिंदे गटासाठी आणि भारतीय जनता पक्षासाठी मात्र सभावर सभा घेताना दिसत आहेत आणि याचा उलट परिणाम भारतीय जनता पक्षाचा तोटाच आहे. त्याचं कारण तेच आहे, राजकीय तज्ज्ञ आणि चर्चांना उधाण आलेलं आहे. राज ठाकरेंनी आपल्या सभेमध्ये कल्याणच्या पुन्हा एकदा या ठिकाणी परप्रांतीयांचा मुद्दा जोरदार घेतला. लोंढे थांबवावे लागतील असं त्यांना वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यात मनसे यांनी घेतलेली उडी भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आवडलेली दिसत नाहीये आणि याच मुळे आता शिंदे गटाला तोटा आणि ठाकरेंना फायदा होऊ शकतो. टक्केवारी बघता जे परप्रांतीयाचा मुद्दा घेतलाय त्यांनी मात्र ठाकरेंची मशाल हातात घेण्याची संकेत दिलेला आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब.